ओम साईराम. मनोजदादांसाठी मी प्रार्थना करते साई चरणी, जी बी मनोजदादांची मनोकामना आहे ती पूर्ण कर साईबाबा, एवढीच तुझ्या चरणी प्रार्थना आहे माझी.
शिर्डीत जर आला तर इथं येऊन जर बसलात ना, मन असं तृप्त होऊन जातं, तृप्त मन प्रसन्न होऊन जातं. असं वाटतं मी स्वर्गातच आले का काय. खरंच येऊन बघा वाटलंच तर. ओम साईराम. दिसले का बाबा? त्यांना ज्यांना साईबाबा दिसले त्यांनी त्यांनी ओम साईराम कमेंटमध्ये लिहायचं. दाखवते पूर्ण परिसर तुम्हाला, कसं काय आहे परिसर दाखवते मस्त, बघू शकता तुम्ही. ना बाबा कसे वत्ताय पाणी, बघितलं का? बघू शकता कोणाकोणाला साईबाबा दिसले, दिसले नाही व्यवस्थित. शिर्डीला आलात तर नक्कीच हे बघूनच जायचं. पण हा हे गार्डन लईच भारी आहे, 4 नंबर गेटच्या समोरच आहे. मन असं तृप्त होतं इथं येऊन बसलात तर. बघू शकता परिसर खूपच छान आहे सगळीकडं. हे मित्रांनो, आज आलेली आहे मंदिराकडे. तुम्ही बघू शकता, तुम्ही मंदिराकडे गेट, गार्डनचं गेट बंद झालेलं आहे. तुम्हाला दाखवते मी पूर्ण परिसर. बघू शकता तुम्ही, पूर्ण मंदिर परिसर आहे. मंदिर परिसरातच आलेली आहे सध्या. बघू शकता तुम्ही, हे गार्डन बंद झालेलं आहे. आता आतमध्ये जाऊन दाखवलं असतं, मी जरा रॉंग टाईमलाच आले, त्याच्यामुळे तुम्हाला हे गार्डन आतमधून नाही दाखवू शकत आहे. बघा, बघू शकता सरळच, म्हणजे आज बाजारला जाता जाता आले इकडूनच. चला म्हटलं मंदिराकडूनच जावं, मंदिराकडूनच जावं म्हटलं. इथं बघा मंडप फिंडप तोडफोड झाली. हे नवीन बनवायला लागले तर हे मंडप नवीन बनवायला लागले. हा मंदिर, हे 4 नंबर गेट आहे इथं. हे साईबाबा 4 नंबर गेट आहे, बघू शकता. बघितलं इथं काहीतरी नवीन बनवायचं काम चालू आहे. इथला मंडप मोडला 4 गेटचा, इथं काम चालू आहे. बघू शकता पूर्ण मंदिर परिसर असा आहे. इकडे बाबाची मूर्ती दिसली का? ह्या काही I love Shirdi, I love Saibaba, I love Saibaba दिसलं का? आता उलट दिसत ना का? I love Saibaba.
काशी.